श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, या शुभ आणि पवित्र दिवाळीमध्ये जर तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे तर बाळा स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज, कारण ही दिवाळी तुझ्यासाठी खूप सुखाची, आनंदाची आणि वैभवाची ठरणारी आहे. म्हणूनच तुला काही या दिवाळीमध्ये शुभ संकेत देण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, या स्वामी माऊलींचा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्या कानावर जर नित्य पडत आहे तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजून, स्वामी आज्ञा समजून शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. कारण बाळा, या दिवाळीमध्ये तुझी शत्रुपीडा संपणार आहे. दिवाळी संपण्या अगोदर तुझ्या पाठीमागील सर्व पणवती, शत्रुपीडा, तुझी आर्थिक समस्या पूर्णतः नष्ट होणारे दिव्य आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. बाळा, या शुभ दिवाळीमध्ये तुझ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. फक्त तू स्वीकारण्यास तयार राहा. बाळा, तुझ्या मार्गातील ते सर्व शत्रुपीडा, सर्व काटे तुझ्या आयुष्यामध्ये जे तुला बाधित ठरले आहेत, ज्या लोकांनी तुझ्या डोळ्यांमधून अश्रू वाहण्यास जबाबदार ठरले आहेत, ज्या लोकांनी तुझा विश्वासघात करून दूर राहून तुझी मजा पाहिली आहे, बाळा, या सर्वांचा हिसाब करण्यासाठीच ही स्वामी आई तुझ्या समोर आली आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. चिंता आता या क्षणापासून सोडून दे. सर्व नकारात्मक विचार या क्षणापासून दूर करून तुझ्या समोर जे उत्तम संधी आली आहे, ही शुभ दिवाळी तुझ्यासाठी काहीतरी असे शुभ दरवाजे उघडणार आहे. बाळा, फक्त शांत राहा. सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार आहे. तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण करणारे शुभ आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा कधीही व्यर्थ जात नाही. स्वामी आज्ञा समजून तुला जर काहीतरी स्वामी माऊली सांगण्यासाठी आली आहे तर बाळा, तू शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा.
कारण जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप अंधकार, खूप काही शत्रुपीडा आणि खूप काही दुःख तुमच्या आयुष्यामध्ये निरंतर आले आहे, तेव्हा तेव्हा स्वामी माऊलीने तुझा हात कधीही सोडला नाही. तुला या सर्वांमधून अलगद बाहेर खेचून आणले आहे. तेव्हा बाळा, आमच्यावरती जो विश्वास प्रचंड ठेवला आहेस तो कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा प्रचंड विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावरती प्रचंड विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने तुमचे जीवन परिपूर्ण होईल. तुमच्या जीवनामध्ये सुख, वैभव, आनंद धावत्या दिशेने येईल. स्वामीचरणी हीच मी मनापासून प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांनी ज्यांनी तुला खूप कष्ट, दुःख, त्रास दिला आहे, आम्ही सर्व काही पाहिलं आहे. बाळा, तू जरी आम्हाला काही नाही सांगितलेस तरी तुझ्या मनातील सर्व वेदना आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. बाळा, हा जो काही संघर्ष आहे तो संपवण्यासाठीच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आम्ही घेऊन आलो आहोत. कारण माझा स्वामीप्रिय बाळ माझी निरंतर भक्ती करत आहे आणि हा प्रवास सर्व काही सहन करत आमची भक्ती यामध्ये कधीही अंतर पडू दिले नाही. बाळा, निरंतर तुझ्या मुखामध्ये जर स्वामी माऊली नाम हे निरंतर चालू आहे तर तू कोणाला घाबरतो? जिथे स्वामी नाम, जिथे स्वामी माऊलींचे नित्यस्मरण आहे, तिथे स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुझ्या पाठीशी निरंतर आहेत. बाळा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. कधीही कोणत्याही वादळात कितीही मोठे संकट आले, कितीही तुझ्यावरती आर्थिक चिंतेचे सावट असले तरीही बाळा, स्वतःला कधीही एकटे समजू नको. कारण स्वामी माऊलींनी तुझा हात कधीही सोडला नाही, तुला कधीही कुठल्याही संकटात एकटे सोडले नाही. हो बाळा, तुझा हा विश्वास आमच्यावरती कायम ठेव आणि प्रत्येक प्रवासाची सुरुवात या क्षणापासून सकारात्मक विचाराने कर. या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या मनातील सर्व काही नकारात्मक विचार बाजूला सार. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तुझे जीवन आता चमत्काराने भरणार आहे. अद्भुत चमत्कार तुझ्या जीवनामध्ये होण्याची योग्य वेळ जवळ आली आहे. तू सत्य ऐकत आहेस तेव्हा बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको. कारण ज्या क्षणाला या संदेशाकडे तुझे दुर्लक्ष होईल, खूप काही गमावून बसशील, खूप काही संधी तुझ्या हातून निघून जातील. म्हणूनच स्वामी आज्ञा समज आणि शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा.
स्वामी म्हणतात, बाळा, ही दिवाळी तुझ्यासाठी भरभराटीची, आनंदाची आणि वैभवाची ठरणार आहे. तुझ्या जीवनामध्ये या दिवाळीमध्ये तुझ्या नशिबाचा, भाग्याचा चमत्कारिक दरवाजा उघडला जाणार आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्यासाठी खूप मोठे यश, तुझ्यासाठी तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. तेव्हा बाळा, चिंता करू नको. आम्ही सर्व काही तुझ्यासाठी घेऊन आलो आहोत. आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने जी काही निरपेक्ष भक्ती केली आहे बाळा, याच भक्तीचे याच भक्तीचे आणि तुझा जो आमच्यावरती विश्वास आहे याच विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी आई तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, निशंक मनाने जे काही कार्य हाती घेतले आहेस त्यामध्ये यश प्राप्त झाल्याशिवाय माघार घेऊ नको. बाळा, आता खचून जाऊ नको, कारण आता योग्य वेळ आली आहे तुझ्या मनासारखे तुला यश प्राप्त होण्याची. आता योग्य वेळ आली आहे तुझे स्वप्न पूर्ण होण्याची. आता योग्य वेळ आली आहे तुझ्या कुटुंबातील तुझ्या मुलांचे, तुझ्या थोरा मोठ्यांचे जे काही तुझ्या मनामध्ये नियोजन आहे सर्व काही पूर्ण होण्याची ही योग्य वेळ तुझ्या नशिबात जवळ आली आहे. तेव्हा बाळा, निशंक मनाने फक्त स्वामी माऊलींचे नामस्मरण करत एक एक पाऊल विश्वासाने पुढे टाकत राहा. फक्त तुझ्या मनातील संयम कधीही ढळू देऊ नको आणि तुझ्या मनातील जो खंबीर आत्मविश्वास आहे तो कोणत्याही कितीही बिकट परिस्थिती येवो त्यामध्ये खचून जाऊ नको. जर बाळा तुझा आत्मविश्वास कमकुवत झाला तर तुझ्या हातून कोणतेही कार्य सफल होणार नाही. तुझ्या मनासारखे यश कोणत्याही कार्यामध्ये तुला प्राप्त होणार नाही. म्हणूनच हे सर्व काही कार्य करत असताना कदाचित वेळ लागेल, कदाचित तुला मनासारखे यश प्राप्त होण्यात उशीर जरी झाला तरीही मनातील आत्मविश्वास सोडू नको, मनातील संयम सोडू नको. कारण तुला माहीत आहे, जर तुझ्यासोबत स्वामी माऊलींचे हे दिव्य आशीर्वाद निरंतर आहेत तर बाळा तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. आज नाही तर उद्या, उशिरा पण योग्य वेळेत सर्व काही तुला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तू सत्य ऐकत आहेस, कारण बाळा आमचे हे चमत्कारिक आशीर्वाद कधीही व्यर्थ जाणार नाहीत. तुझा विश्वास आहे ना, मग घाबरतो कोणाला? या शत्रूंना अजिबात नाही. आता या शत्रूंना तुला घाबरण्याची गरज नाही बाळा. त्यांनी जे तुझ्या बाबतीत वाईट कृत्य केले आहे सर्व काही कृत्य त्यांच्या समोर आले आहे. सर्व काही पापांची शिक्षा त्यांना मिळत आहे.
बाळा, हेच लोक तुझ्या समोर येऊन गुडघे टेकून तुझी माफी मागणार आहेत. कारण बाळा, ज्यांच्या चुका अघोर असतात, ज्यांच्या चुका माफ करण्यासारख्या नसतात, त्यांना या कुठल्याही कृत्याची माफी मिळत नाही. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीचा फायदा घेत असता, त्याच्या चांगल्या स्वभावाचा आणि त्याचा विश्वासघात करत असता, त्या क्षणी परमेश्वर सर्व काही पाहत असतो. पण तुम्हाला त्यावेळी क्षणिक सुख मिळत असते की मी या व्यक्तीचा कसा फायदा घेत आहे, याला कसा त्रास देत आहे, असे तुम्हाला सुख मिळत असते. आणि हेच या शत्रूंना समजत नाही की जर कोणी दुसऱ्यांचे वाईट करत असेल तर सर्वत्र पापाचा हिसाब होत असतो, सर्वत्र त्याचे सर्व काही कर्म सर्वांना दिसत असते. बाळा, तू निश्चिंत राहा. त्यांच्या सर्व कर्माची शिक्षा देण्यासाठीच स्वामी आई त्यांच्या समोर उभी आहे. आता त्यांचा सामना या स्वामी माऊलीशी होणार आहे. तेव्हा तू बाळा निश्चिंत राहा, चिंता करू नको, कारण ही चिंता तुला आतरून आतून पोखरत असते. म्हणूनच शांत मनाने जे काही का कार्य हाती घेतले आहेस त्यामध्ये यश मिळाल्याशिवाय आता माघारी फिरायचे नाही. जर मैदानात उतरला आहेस तर जिंकल्याशिवाय परत यायचे नाही. कारण बाळा, तुझाच विजय निश्चित करण्यात आला आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जर स्वामी माऊली तुझ्या पाठीशी उभी आहेत तर अशक्य ते शक्य सर्व काही आता होणार आहे. स्वामी माऊलींचे हे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. बाळा, आता या दिवाळी संपण्यापूर्वी तुझ्या शत्रूंचा खेळ संपण्यात येणार आहे. जे काही त्यांनी कार्य केले आहे, तुझ्या बाबतीत ज्या काही चुका केल्या आहेत, तुला खूप काही त्रास, वेदना, अश्रू दिले आहेत, सर्व काही त्यांना सर्व काही परत मिळणार आहे. सर्व काही पापांची परतफेड आता त्यांच्या जीवनामध्ये होणार आहे. बाळा, तू चिंता करू नको. आता या क्षणापासून तुझे जीवन बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ जवळ आली आहे. तेव्हा शांत मनाने हा संदेश स्वीकार कर. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हा संदेश मनापासून स्वीकार करत आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींचे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहेत. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, समाधान, भरभराट निरंतर हो.
स्वामी म्हणतात, बाळा आता महालक्ष्मीची कृपा तुझ्यावर निरंतर होणार आहे. महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या सर्व काही आर्थिक चिंता मिटणार आहेत या क्षणापासून. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. स्वामी भक्तांनो, तुमच्या जीवनातील सर्व काही आर्थिक चिंता मिटो, तुमच्या मनातील सर्व काही इच्छा क्षणात पूर्ण हो. आणि हे सर्व तेव्हाच होणार आहे जेव्हा तुम्ही स्वामी माऊलींचा हा अद्भुत चमत्कारिक दिव्य संदेश तुमचे जीवन उंचावल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.